क्रीडांगण कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांचं कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत आणि प्रेरणाचा सस्नेह नमस्कार. रसिक श्रोते हो, आपण बॅडमिंटन या खेळाविषयीची माहिती जाणून घेत आहोत. या खेळाचे माजी राष्ट्रीय खेळाडू प्रमुख पंच पारिजात नातू सर हे आपल्याशी बातचीत करतायत. पहिल्या दोन भागांमध्ये त्यांच्या कौटुंबिक शैक्षणिक पार्श्वभूमीबरोबरच करिअर म्हणून या खेळाची निवड करत असताना कोणती विशेष काळजी घेतली पाहिजे, या खेळाविषयीची आवड जोपासण्यासाठी त्या खेळाचा जास्तीत जास्त किती सराव करायला हवा, त्याचबरोबर त्या खेळाची काही वैशिष्ट्य, कौशल्यांचा विकास या असंख्य गोष्टी या खेळामुळं साध्य होतात. या आणि अशा असंख्य गोष्टींची चर्चा आपण नातू सरांकडून ऐकली. आजही त्यांच्याकडून या खेळाविषयी आणखी माहिती जाणून घेऊया. चला तर ऐकूया बॅडमिंटन खेळाचे माजी राष्ट्रीय खेळाडू प्रमुख पंच पारिजात नातू यांच्या प्रेरणा साठ्ये यांनी घेतलेल्या मुलाखतीचा तिसरा भाग. आता प्रशिक्षक पदाची जबाबदारी सांभाळत असताना काही तुम्हाला नवीन अनुभव आले का, की जे अनुभव सर्वच श्रोत्यांनी ऐकावेत असं तुम्हाला वाटतं?
त्याच्यामध्ये एस्टॅब्लिश्डच मी असल्यामुळं इथं असे वेगळे किंवा कोणी कॉमेंट केलं हे केले असे कधी आलेलेच नाही आहेत.
हां, असं काहीच. हं, हं, हं.
काही जणांनी प्रोत्साहन सांगितलं की बाबा हे असं कर, तसं कर, या गोष्टी कर, त्या गोष्टी कर.
हां.
माझे सिनियर प्लेयर्स जे होते माझ्याबरोबरचे त्यांनी पण मला बरंच मार्गदर्शन केलं त्यावेळेला येऊन की बाबा या मुलांचं ट्रेनिंग असं घे, या मुलांचं ट्रेनिंग तसं घे.
हं. ओके.
त्या पद्धतीने मी माझं मग जे ट्रेनिंगची पद्धत आहे ती मग हळूहळू मी बदलायला लागलो.
अच्छा. वयोगटानुसार तुम्ही ट्रेनिंग देत असता, तुमच्या बॅचेस तशाच असतात?
वयो बॅचेस तसे असतात. वयोगटानुसार ट्रेनिंग म्हणण्यापेक्षा जे नवीन असतात बिगिनर बॅच ती एक बॅच असती, इंटरमिजिएट बॅच आणि मग स्पेशल बॅच, अशा तीन गोष्टी असतात.
हां. ओके. हं. अच्छा. ओके.
मुलं जशी जशी त्याच्यामध्ये तयार होत जातील तसं आपण त्यांना त्या ग्रुप्समधनं चेंज करत जातो.
ग्रोथ. अच्छा. तुमची संबंध येत नाही.
म्हणजे त्याच्यात वयोगटाचं काय हे नाही आहे का लहान मुलं पण जर ते एक्सेल करत असले तर आम्ही त्यांना पुढं घेतो लगेच.
बरोबर. मग ते स्पेशल बॅचमध्ये काही वेगळं असतं तुमच्याकडे?
हां, स्पेशल मॅचमध्ये असतं ना वेगळं, म्हणजे ते फुटवर्क्स असतात, ते रॅकेटचे कसे स्ट्रोक्स मारायची पद्धती, या सगळ्या वेगवेगळ्या असतात.
अच्छा. हां, हां. ओके.
त्यामुळे बेसिक म्हणजे आपण फक्त रॅकेट वगैरे पकडणं हे शिकवतो, शटल मारणं हे शिकवतो आणि बेसिक स्ट्रोक शिकवतो.
हं, हं, हं. हां, हां. हो.
पण त्याच्यानंतर मग जे फुटवर्क्स आणि या बाकीच्या गोष्टी असतात त्यांना आम्ही पुढे घेतो,
अच्छा, म्हणजे त्या स्पेशल तुमच्या बॅचमध्ये येतात.
त्या स्पेशल ट्रेनिंगमध्ये असतात.
अच्छा, आणि इंटरमिजिएटमध्ये तुम्ही अ, पुढचं स्टेज.
इंटरमिजिएटमध्ये ह्याच्या पुढचं हे
अच्छा. मग आता हे जेव्हा सगळं तुम्ही करत होता त्यावेळेला खेळाडूंनी बॅडमिंटन या खेळाकडं करिअर म्हणून बघावं यासाठी तुम्ही स्वतःची अशी वेगळी स्ट्रॅटेजी कोणती वापरता?
जनरली स्ट्रॅटेजी मुलांपेक्षा आपण मगाशी बोललो त्याप्रमाणे की आपण थोडं पॅरेंट्सना कन्व्हिन्स करायचा
करावा लागतो.
पाहिजे.
हे करतो की बाबा हा मुलगा तुमचा चांगला खेळतोय, आता याला या बॅचमध्ये आपण पुढच्या बॅचमध्ये घेऊया.
हं. हां, हां.
आणि हे काय होतं आहे की बऱ्याच वेळेला पॅरेंट्सच तयार नसतात, म्हणजे मुलं असतात तयार की बाबा नाही ठीक आहे आता आम्ही पुढच्या बॅचला येतो, पण पॅरेंट्स तयार नसते.
हो, हो. बरोबर. हं.
तर स्ट्रॅटजी करण्यापेक्षा त्यांनाच आपल्याला कन्व्हिन्स करणं हे एक गोष्ट असते.
कन्व्हिन्स करावं लागतं अगोदर. बरोबर.
त्यांना कन्व्हिन्स केलं तर मग ते मुलांना पाठवणार.
अगदीच.
त्यामुळं बाकी काय आपण त्यांना ऑन कोर्ट आम्ही शिकवतो सगळं, पण पहिल्यांदा ती बॅच चेंज करणं ह्याच्यासाठी पालकांना तयार व्हायला.
बरोबर आहे. व्हायला पाहिजे. बरोबर. आता बॅडमिंटन हा एक खेळ असा आहे की तो एक रॅकेट आणि दोन किंवा चार खेळाडूंच्यामध्ये खेळला जातो. म्हणजे शटलकॉक जो आहे तो नेटवरनं प्रतिस्पर्ध्याच्या कोर्टवरती मारला जातो आणि मग जेव्हा तो जमिनीवर पडेल तेव्हा तिथं एक गुण मिळतो, बरोबर?
बरोबर.
तर मग हे सगळं खेळत असताना ते कोर्टवरती जाणं, प्रत्यक्षात तिथं खेळणं आणि आपण एक गंमत म्हणून किंवा एक हौस म्हणून बाहेर आपल्या अंगणामध्ये खेळणं, याच्यामध्ये काय फरक मुलांना जाणवतो का खेळायला लागल्यानंतर?
भयंकर फरक आहे. कारण शेवटी कसं आहे, ते कोर्ट आखलेलं असते, सिंथेटिक कोर्ट असते किंवा वुडन कोर्ट असते.
हं.
त्यानंतर ते त्या मारायची पद्धती वेगळ्या असतात. बाहेर खेळलं की हवेमुळं काय हे नसते.
हं, हं.
इंडोर कोर्ट असते, हाईट उंच असती, त्यामुळं किती ट्रॅजेक्टरीनं ते शटल वर मारायचं, किती जोरात स्मॅश मारायचा, ड्रॉप्स टाकायचे, ह्या ज्या सगळ्या वेगवेगळे स्ट्रोक्स आहेत ते आणि हे बाहेरच्या ह्याच्यामध्ये खूपच फरक आहे, भयंकर फरक पडतो.
हां, हां. अच्छा. हं, हं, हं. फरक पडतो. अगदी. हां, हां. म्हणजे शाळेमध्ये जरी तुम्ही नेटवरून खेळत असाल तरी तिथं खेळणं आणि प्रत्यक्षात कोर्टवरती खेळण्याच्यामध्ये बराचसा फरक आहे.
हां, खूप फरक आहे, खूप फरक आहे.
अच्छा. हं, हं, हं. आता तालुका, जिल्हा, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय या सगळ्या स्तरावरती पोहोचण्यासाठी काही अशी खास तयारी करावी लागते मुलांना?
सगळ्यात बेसिक तर टॅलेंट एक लागतं, त्याच्यानंतर फिजिकल फिटनेस हा खूप इम्पॉर्टंट आहे.
हं. ओ हां.
फिजिकल फिटनेसमुळं हल्ली काय झालं आहे की भयंकर फास्ट झाला गेम.
हं.
हल्ली सगळा भर आहे तो फिजिकल फिटनेसवर आहे.
हं, हं.
इतके दिवस कसं होतं की आर्टवर गेम होता की असं कट टाकायचा, ड्रॉप टाकायचा, त्यांना पॉईंट मिळायचे.
हां. बरोबर.
आता काय झालं आहे की प्लेयर्स एक्सरसाइज यावर जास्त फोकस केल्यामुळं कोचेसनी भयंकर फास्ट झालेत प्लेयर्स सगळे.
हं. हां. अच्छा.
त्यामुळं तो सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट झाला आहे.
बरं. म्हणजे एक्सरसाइजकडे तुम्ही जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे.
जास्तीत जास्त तुम्ही फोकस केलं पाहिजे, त्यांचा स्टॅमिना वाढायला पाहिजे, त्याच्यात पूर्ण तीनच्या तीन गेम्समध्ये किंवा दोन गेम्समध्ये पूर्ण टिकला पाहिजे कोर्टवर.
हं. हां, हां.
कारण काय होतं आहे, एक्झॉशन होते, दमतोय हे.
हं, बरोबर. हां.
आणि बॅडमिंटन हा असा आहे की ज्याला आपण वेळ देऊ शकत नाही, त्या टाईममध्येच त्यांना खेळायला पाहिजे आणि कुठं त्याने वेळ घालवला काय गेलं तर चालत नाही, तसं त्याला कार्ड्स मिळतात.
हं. खेळायला पाहिजे. चालत नाही तिथे. हं, हं.
त्यामुळं कंटिन्युअस गेम असतो तो.
हां.
त्यामुळं एक्सरसाइज, फिटनेस आणि त्याचे फिजिकल ॲबिलिटी ही सगळ्यात जास्त आता करायलाच पाहिजे, असा हा स्पोर्ट झाला आहे.
हं. गरजेची करायला पाहिजे. अच्छा. आणि तसा पाहिलं तर हा खेळ सतत तुम्ही सराव ठेवलाच पाहिजे या खेळाचा, तरच तुम्ही त्या खेळामध्ये टिकून राहू शकता.
बरोबर.
नक्की.
आणि फिजिकल फिटनेस बरोबर तुमचा मेंटली फिटनेस पण असलाच पाहिजे, तर तुम्ही फिजिकली तिथे राहू शकणार आहे.
बरोबर.
कारण आपण मानसिकदृष्ट्या जर स्थिर नसू तर किती जरी खेळाची इच्छा असली तरी आपण ते नाही करू शकत. त्यामुळं जसं तुम्ही मगाशी म्हणाल की दोन्ही गोष्टींचा समन्वय साधणारा हा खेळ आहे, तर त्या दृष्टीने खेळाडूंनी प्रयत्न करायला पाहिजेत.
बरोबर.
आता तुमच्या बोलण्यात असं आलं की फिजिकल फिटनेस हा महत्त्वाचा असतो, पण आत्ताची एकूणच जनरेशन बघितली तर फिजिकल फिटनेससाठी औषधं वगैरे घेणं किंवा तसे घेऊन गेम खेळण्यासाठी उतरणं हा प्रकार जास्त होतो. आणि बॅडमिंटन हा खेळ असा आहे की तुम्ही तिथं टिकून राहिलात, खेळत राहिलात तरच त्याचा उपयोग होऊ शकतो. तर याचा आणि त्याचा त्याच्या खेळावरती काही परिणाम होऊ शकतो?
नाही, हे म्हणजे आता असते प्रोटीन्स खाणं या गोष्टी त्या ओके आहेत.
हां. हं.
पण म्हणजे आमच्या बॅडमिंटनमध्ये पण जसं बाकी या स्पोर्ट्समध्ये डोपिंग टेस्ट असते तसं आम्हाला पण डोपिंग टेस्ट आहे आमच्या ह्याच्यामध्ये, आणि नॅशनल लेवलवर पण असती, इंटरनॅशनल लेवलवर तर असतीच.
हां. आहे. हां, तेच. हं. असतेच.
त्यामुळं आम्ही सजेस्ट करतो शक्यतो मुलांना की नॅचरल फूड खावा, हे असलं प्रोटीन्स आणि या गोष्टी शक्यतो टाळा, कारण काय आहे, हे ना ह्याचे साईड इफेक्ट्स चांगले नाही आहेत.
हां. बरोबर. हां.
नवीन जे आता लोक आहेत जे म्हणजे जिममध्ये आहेत वगैरे सगळे आहेत, ते सांगतात की नाही नाही ते प्रोटीन्स खावा, हे खावा, ते खावा, पण ते जर ओव्हर खाल्लं प्रोटीन्स तर त्यांना आपल्या व्हायटल ऑर्गन्सवर परिणाम होतो.
हं, हं, हं. हां.
त्यामुळं आम्ही सांगतो की तुम्ही नॅचरल खावा, तुम्ही ड्रायफ्रूट्स खावा, तुम्ही फ्रूट्स खावा, तुम्ही व्हेजिटेबल्स खावा, बाकी आपल्या डाळी वगैरे आहेत त्या खावा.
अच्छा. हं. बरोबर. हो. हं.
पण हे असलं शक्यतो आम्ही टाळतो, म्हणजे आम्ही सांगत नाही की बाबा असं करा म्हणून.
हं, हं. बरोबर. कारण आत्ताचं कसं झालंय, आत्ताची जी जनरेशन आहे यांच्यामध्ये चौफेर आहार घेणं किंवा सात्विक आहार घेणं हे जवळपास बघायला मिळतच नाही आहे.
बरं, जंक फूडच खातात सगळे.
जंक फूडच खातात.
<laughs>
आणि तुम्ही जे आत्ता सांगताय की आम्ही त्यांना सांगतो की हा सगळा आहार घ्या, याच्यामध्ये पुन्हा आपण थोडंसं पाठीमागं गेलो तर आपली आजी आजोबांची जी पिढी होती की जे सगळा आहार एका वेळेला घ्यायला सांगायचे, म्हणजे आपल्या ताटामध्ये सुद्धा अगदी आता एक थोडंसं विषयांतर होतंय पण तरी बोलते, ताटामध्ये आपल्या अगदी चटणी, कोशिंबीर, लोणची, पापड, भाजी, आमटी, वरण भात सुरुवातीचा, मग पोळी भाजी, रात्रीच्या वेळेला भाकरी भाजी, शेवटी दही भात किंवा ताक भात, म्हणजे सगळेच पदार्थ सगळ्या चवींचे आपण खायचो. आणि त्याच्यामुळे मला वाटतं तंदुरुस्ती येत होती.
येतो.
ॲक्च्युली काही माहिती नसेल त्याबद्दलचं, पण हे सगळं खाल्लं जायचं, जे आता मिळत नाही मुलांना, खाल्लं जात नाही मुलांकडून.
बरोबर.
आणि हाच आहार तुम्ही सगळा घ्यायला सांगता मुलांना.
आम्ही जर शक्यतो सजेस्ट करतो की घरी आई वडील जरी आले तरी त्यांना सांगतो की बाबा हे एक प्रोग्राम एक केलेला आहे, तो त्यांना देतो की बाबा या पद्धतीने तुम्ही त्याला फूड द्या, मग बाकी मग तुम्ही नॉनव्हेज खात असेल तर ठीक आहे, नॉनव्हेज खावा, एग्स खावा, पण शक्यतो ह्या असल्या कृत्रिम केमिकल गोष्टी टाळा,
हां. हां. हं, हं, हं. हां. टाळा, बरोबर. म्हणजे ज्याच्यामुळं आपल्या शरीरावरती काहीतरी त्याचा वाईट परिणाम होईल, हे सगळं टाळायचं आहे आपण.
वाईट परिणाम होईल. बरं, बरोबर.
बरोबर. आता या प्रत्येक स्तरावरती पोहोचल्यानंतर खेळाची काठिण्य पातळी किंवा त्या खेळामधले बारकावे समजून घेण्यासाठी खेळाडूंना काही वेगळं मार्गदर्शन तुम्हाला करावं लागतं का?
प्रत्येक लेवलला वेगळंच असतं खेळ, कारण बेसिक्स लेवलला आपण काय अगदी इकडं मार तिकडं मार या साध्या गोष्टी असतात की त्याच्या या साईडला मार त्या साईडला मार.
अच्छा. हां. हं.
त्याच्यानंतर जेव्हा पुढची लेवल येते त्यावेळेला फार बारकाईनं लक्ष द्यायला लागतं की तो जो समोरचा त्याचा प्रतिस्पर्धी आहे तो नक्की कुठं चुकतो आहे किंवा नक्की त्याचं ड्रॉबॅक काय आहे.
हां. ओके.
ह्या सेकंड लेवल आहे. थर्ड लेवलला तर काय होते मग शेवटी ॲक्च्युली कोच म्हणून मागं बसलेलं असतात, ते समोरच्या प्लेअरला रीड करून त्या पद्धतीनं गेममध्ये फास्ट करायचा, स्लो करायचा, कुठल्या साईडला जास्त तो वीक वाटतो आहे, ह्या गोष्टी फार बारकाईनं लक्ष देऊन सांगायला लागतात त्या प्लेअरला आपल्या की बाबा हे असं खेळ, हे तसं खेळ, इकडं मारू नकोस, तो भयंकर स्ट्रॉंग आहे, त्याच्या हातात देऊ नको, त्याला उंच मारू नकोस.
ओके. हं. ओके. हां. ओके.
ह्या गोष्टी आहेत त्या त्या लेवलला सांगायला लागतात.
हं, हं, हं. सांगाव्या लागतात. मग त्या ऑन the spot सांगायला लागतात खेळ सुरू असताना?
हां, रॅलीच्यामध्ये आपण सांगू शकतो त्याला की बाबा असं खेळू नको, किंवा मध्ये एक इंटरवेल असतो दोन मिनटाचा, एक मिनटाचा, त्यावेळेला तुम्ही जाऊन त्याला सांगू शकतो.
ओके. हां, त्यावेळेला. ओके. हं, हं, हं.
ह्याच्यामध्ये सांगू शकत नाही, जेव्हा शटल चालू असते रॅली त्यावेळेला नाही, पण शटल खाली पडलं तर आपण मागच बसलेलो असतो, आपण त्याला सांगू शकतो अरे असं कर, तसं कर.
सुरू असतो त्यावेळेला नाही. त्यावेळेला नाही. हां. बरोबर. हं, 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 हं. म्हणजे त्या खेळाडूंचं सुद्धा तुमच्याकडे लक्ष पाहिजे, की आपल्याला कोच काय नेमकं सांगतायत आणि कुठल्या वेळेला काय सांगतायत.
पाहिजे पाहिजे पाहिजे. हो हो
बरोबर. आता समोरचा जो प्रतिस्पर्धी आहे, तो कसा आहे किंवा कसा खेळतोय ह्याचा जर अनुभव घ्यायचा असेल तर ॲट लीस्ट एक दोन मॅचेस तरी व्हायला पाहिजेत त्यांच्याबरोबर.
बरोबर.
तर मग अशा साधारण किती मॅचेस होतात आणि मग आपल्याला प्रतिस्पर्ध्याबद्दलचा अंदाज कसा येऊ शकतो?
नाही, ॲक्च्युली एक बेस्ट ऑफ थ्री गेम्स असतात, एकवीस पॉईंटच्या तीन गेम असतात, त्यातले पहिली जो जिंकेल तो जिंकला असं असते.
हां. हं, हं. जिंकला. अच्छा.
पहिल्या पाच सात पॉईंटमध्येच आपल्याला ते फास्ट लक्ष देऊन निरीक्षण करायला लागते बाबा ह्याच्यात ड्रॉबॅक काय आहे, आणि ते सांगायला लागते त्या प्लेअरला.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
काय होते, आपला प्लेअरनं पण ते तसं फॉलो केलं तर त्याला ते पॉईंट्स मिळतात त्याला, तर तो जिंकू शकतो.
केलं पाहिजे. साध्य होऊ शकतं. हं, हं.
जर त्यांनी फॉलो नाही केलं, त्यांनी हातातच मारलं, त्यांनी चुकीच्याच ठिकाणी ते मारलं तर ते होत नाही.
हं, हं, हं. हं. हां. होऊ शकतं. बरोबर आहे.
आपलं काम हे आहे की आपण त्याला गाईड करायचं. शेवटी काय कोर्टवर खेळणं ही गोष्ट त्याच्या हातात आहे.
गाईड करायचं. त्यांच्या हातात आहे. बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळं कसं असतं की प्लेयर्सनं ती ॲडवाईज आपली आपण जे सांगतो ती पटदिशी ग्रास्प करून कॅच करून ते खेळला तर त्याला ते गुण मिळतात.
हं, हं. कॅच केले पाहिजे. हं. गुण मिळतात. बरोबर आहे. पण असं खेळून सुद्धा समजा काही वेळेला गुण आपल्याला नाही मिळाले, तर खेळाडू फ्रस्ट्रेट होण्याची शक्यता असते आणि खेळाडू व्यवस्थित खेळला नाही म्हणून कोच पण फ्रस्ट्रेट होण्याची शक्यता असते.
बरोबर.
तर मग अशा वेळेला दोघांच्यामध्ये जर समन्वय साधायचा असेल, तर नेमकं कशा पद्धतीने वागलं पाहिजे काय?
नाही, ॲक्च्युली मग या गोष्टीमध्ये कसं होतं की आपण मग ठीक आहे असू दे, कंटिन्यू खेळ आहे तुझं तसं खेळ, असं थोडंसं त्याला एन्करेजमेंटच्या चार गोष्टी सांगून त्याचं हे करायला पाहिजे की ठीक आहे तो म्हणजे जिंकू शकत नाही आहे, तो मागं पडला आहे खूप, तर नाही नाही कंटिन्यू कर, व्यवस्थित खेळ, असं म्हणजे थोडंसं त्याला बॅकअप करून राहिलं तर तो कदाचित सुधारायची शक्यता आहे.
सांगितलं पाहिजे. बरोबर. हं. हं, हं. राहिलं पाहिजे. सुधारण्याची शक्यता असते. बरोबर. कारण त्याची संपूर्ण भिस्त असते ती त्या कोचवरतीच असते आणि कोचचा चेहरा पडलेला दिसला की खेळाडू ऑलरेडी डाऊन झालेला असतो, तो पुन्हा तयारच होत नाही लवकर.
कोचवर असते. बरोबर
त्यामुळं मला वाटतं कोचची जबाबदारी जास्त असते की खेळाडूंना आपण मेंटली आणि फिजिकली प्रिपेअर करून ठेवायचं अगदी नेहमीच.
बरोबर.
जेव्हा प्रत्यक्षात खेळत असतात हे खेळाडू, तेव्हा त्या प्रत्येक स्तरावर टिकून राहण्यासाठी मेंटली आणि फिजिकली स्टेबल राहण्याबरोबरच इतर कुठल्या गोष्टींची गरज असते त्यांना?
बाहेर त्यासाठी ॲक्च्युली वर्कआउट असते स्टेडियमवर, म्हणजे आउटडोअरवर.
हां.
मग कधी त्यांना सायकलिंग करायला लावायचं एक तास दोन तास, कधी नुसतं स्किपिंग करायला लावायचं.
ओके. हं, हं, हं.
म्हणजे ह्या अशा साईड बाय साईड ॲक्टिव्हिटीज आहेत ज्यात त्याला म्हणजे थोडंसं चेंज व्हायला पाहिजे.
बरं. हां. बरोबर.
एकच रुटीनसारखं रोज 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 करून तो कंटाळतो.
हां, एक्झॅक्टली. बरोबर.
त्यामुळे एक दिवस एक सायकलिंग करायचं, एक दिवस रनिंग करायला जायचं, ऑन रोड रनिंग करायचं, एक दिवस स्किपिंग मार, पाच हजार स्किपिंग मार, असं ते थोडं चेंज करायला लागतं.
हं, हं, हं. हं. ओके.
म्हणजे त्या मुलांना पण कंटाळा येत नाही, खेळाडूंना पण.
बरोबर. कंटाळा येत नाही आणि सगळ्याच गोष्टी करायची सवय लागते.
सगळ्याच गोष्टी करायची सवय लागते.
हं. हे तुम्ही त्या मुलांना जेव्हा ती लहान मुलं तुमच्याकडे येतात, मला वाटतं तुम्ही मगाशी बोललात की पाच सहा वर्षापासून आम्ही मुलांना घेतो, ॲडमिशन देतो, तर तेव्हापासून तुम्ही या मुलांना ह्या सगळ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज सांगत असता?
हे ॲक्टिव्हिटीज आम्ही सांगत असतो. आम्ही मे महिन्यात जो कॅम्प घेतो त्या कॅम्पमध्ये मग आम्ही दर रविवारी किंवा शनिवारी मग आम्ही या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही कंटिन्यू करतो.
हां. हं. अच्छा.
बाकी वर्षभरात क करता येत नाही आपल्याला, कारण त्यांचं एक तासाचं शेड्यूल असतं त्याच्यामध्ये.
हां. तेवढं शेड्यूल.
पण सुट्टीच्या वेळेला तीन चार तास आपण सकाळ संध्याकाळ घेतो, त्यावेळेला मग आम्ही हे इतर ॲक्टिव्हिटीज आम्ही करतो त्यांना.
बरोबर. हं, हं, हं. अच्छा. हां, हां. आणि जास्तीत जास्त समर कॅम्पच्या वेळेला तुम्ही ह्या ॲक्टिव्हिटीजवरती जास्त भर देता.
हां, समर कॅम्पच्या वेळेला या वेळ असतो ना त्यांना मुलांना, त्यामुळं आपल्याला त्या गोष्टी करता येत सुट्ट्यांच्या.
बरोबर. हां. सुट्ट्यांचाच काळ असल्यामुळे मुलं आपल्याला मिळू शकतात जास्त वेळेसाठी.
बरोबर.
अगदी बरोबर. या खेळामध्ये काही वेगळे धोके असे आहेत का?
धोके असे काही नाही आहेत. सरफेस तेवढा तुम्हाला चांगला पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुमची जॉईंट्स दुखणार नाहीत.
अच्छा. हां, हां. हं.
आम्ही तर लहानपणापासून ॲक्च्युली सिमेंट कोर्ट्सवरच खेळलो आहे वीस बावीस वर्ष. नंतर वुडन कोर्ट्स आली, त्यानंतर आता सिंथेटिक कोर्ट्स आली.
हां. हं.
त्यांना काय होतं की शॉक ॲब्झॉर्बिंग कपॅसिटी असते त्याची, त्यामुळे आपल्या जॉईंट्सला त्रास होत नाही.
अच्छा.
पण जनरली या खेळामध्ये असं होतं की जॉईंट्सला थोडासा पेन येतो आणि खेळताना इंजुरी झाली, कुठं पडलं बिडलं तर त्या गोष्टी वेगळ्या.
अच्छा. हां, तेवढं.
पण बाकी एवढं काय म्हणजे ह्याच्यामध्ये काय हे नाही.
ते नॅचरल असू शकतं. धोके नाही तसं.
आणि आता या सिंथेटिक आणि या वुडन कोर्ट्समुळं ॲक्च्युली प्लेयरचं खेळायचं लाईफ वाढलेलं आहे आणि त्याला म्हणजे इंजुरी होत नाही शक्यतो.
हं. हां, हां, हां. बरोबर.
श्रोते हो, या खेळामधून एकाग्रता वाढण्यासाठी मदत होते. बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष दिल्यामुळं बऱ्याच गोष्टी ज्या आपल्या हातातून निसटून जात आहेत असं वाटत असतं ना, त्याच गोष्टी बरोबर आपण पकडायला शिकतो. त्याच्या नोंदी ठेवून त्यावर जास्तीत जास्त मेहनत करायला लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या खेळामुळं आपल्याला वेळेचं महत्त्व समजतं. अशा बऱ्याच गोष्टींवर चर्चा आत्ता आपण ऐकली बॅडमिंटन या खेळाचे माजी राष्ट्रीय खेळाडू प्रमुख पंच पारिजात नातू यांच्या प्रेरणा साठ्ये यांनी घेतलेल्या मुलाखतीच्या तिसऱ्या भागामधून. रसिक हो, अजूनही बॅडमिंटन या खेळाविषयीची माहिती खूप सारी आपल्याला जाणून घ्यायची आहे, पण ती पुढच्या कार्यक्रमामध्ये, कारण आता आपल्या कार्यक्रमाची वेळ संपत आली. तेव्हा क्रीडांगण या कार्यक्रमामध्ये आता आपण थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमामध्ये नातू सरांसोबत पुढच्या भागामध्ये. आता क्रीडांगण या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या तेजा दुर्वे यांच्यासह मी प्रेरणा आपणा सर्वांची रजा घेते. नमस्कार.